नमस्कार, तुम्ही जर नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला आता वार्षिक बारा हजार पेन्शन मिळू शकते. या संदर्भातील माहिती कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी विधान परिषदेमध्ये बोलताना दिली आहे. तुम्हाला माहीतच असेल की नोंदणीकृत बांधकाम कामगारांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळतो. यामध्ये मग मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपये असेल किंवा घरकुल योजनेसाठी आर्थिक सहाय्य असेल की भांडी योजना असेल, सुरक्षा संच असेल, अशा अनेक प्रकारचा लाभ हा बांधकाम कामगारांना मिळत असतो. त्यासाठी तुमची बांधकाम कामगार नोंदणी होणे आवश्यक आहे. यासोबतच आता बारा हजार पेन्शन देखील मिळणार आहे. बांधकाम कामगारांना पेन्शन म्हणजेच बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन योजना. तर या योजनेचे निकष कसे आहेत, कोणत्या प्रकारच्या बांधकाम कामगारांनाही लाभ मिळतो, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. राज्यभरातील बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे ज्यांनी नोंदणी केलेली आहे आणि वयाची साठ वर्ष पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना दरवर्षी बारा हजार रुपये इतके निवृत्ती वेतन देणार असल्याची माहिती ही कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी विधान परिषदेमध्ये निवेदनाच्या माध्यमातून जाहीर केलेली आहे. राज्याचे कामगार मंत्री फुंडकर सांगतात की एकोणीसशे शहाण्णवमध्ये केंद्र सरकारने इमारत आणि इतर बांधकाम कामगाराच्या हिताचा कायदा लागू केलेला आहे. त्यानुसार राज्य सरकारने दोन हजार सातमध्ये विविध नियम देखील आखलेले होते आणि दोन हजार अकरामध्ये राज्य सरकारने बांधकाम कामगार कल्याण मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. या मंडळाकडे अठरा ते साठ वर्ष वयोगटामधील कामगारांसाठी नोंदणी करता येत आहे आणि यामधून राज्यभरातील विविध सरकारी योजनांचा सोबतच विशेष योजनांचा लाभ देखील मिळवता येत आहे. मात्र साठ वर्षानंतर त्यांची नोंदणी करता येणार नाही आणि या कोणत्याही योजनेचा लाभ देखील मिळवता येणार नाही. अशी गोष्ट लक्षात घेता सरकारने निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतलेला असून या योजनेच्या माध्यमातून नोंदणी कालावधीवर आधारित लाभ निश्चित करण्यात आल्याची माहिती फुंडकर यांनी दिलेली आहे. दहा वर्ष नोंदणी पूर्ण झालेल्या कामगारांना वार्षिक सहा हजार रुपये मिळणार आहेत. पंधरा वर्ष नोंदणी पूर्ण झालेल्या बांधकाम कामगारांना नऊ हजार रुपये मिळणार आहेत. तर वीस वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधी बांधकाम कामगार म्हणून झालेली असल्यास बारा हजार रुपये वार्षिक लाभ देण्यात येणार आहे. अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असल्यामुळे राज्यभरातील अठ्ठावन्न लाखपेक्षा अधिक बांधकाम कामगारांना तसेच त्यांच्या कुटुंबांना याचा लाभार्थी म्हणून फायदा घेता येणार आहे. आणि तुम्हाला जर बांधकाम कामगार योजनेविषयी कोणते प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवू शकता. तसेच चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.